मित्र हो, बावीस एप्रिल दोन हजार पंचवीसला दुपारी अडीच वाजता काश्मीरमधल्या पहलगाम इथल्या बैसरन व्हॅलीमध्ये निष्पाप निरागस पर्यटकांवर अतिरेक्यांनी अमानुष हल्ला केला. सव्वीस जणांचे बळी गेले आणि त्यानंतर भारत सरकारने आपला जमदग्नीचा अवतार धारण केला. आता याचा फटका पाकिस्तानला बसणार, कधी बसणार, कसा बसणार, या सगळ्याबद्दल आपण टप्प्याटप्प्याने बोलणार आहोत. पण जेव्हा जेव्हा आपल्याकडे अतिरेकी हल्ला झालेला आहे त्यावेळेला मोठं काहीतरी राजकीय घडलेलं आहे. दोन हजार आठला सव्वीस नोव्हेंबरला रात्री दहा वाजता मुंबईवर अतिरेक्यांनी हल्ला केला आणि त्यानंतर राज्याचे तत्कालीन उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांना आपापल्या पदांवरून पायउतार व्हावं लागलं. याचा फ्लॅशबॅक आता दोन हजार पंचवीसला होणार का? राजकीय फटका हा सत्ताधारी पदांवर बसलेल्या मोठ्या नेत्यांना बसणार का? काय आहे अतिरेकी हल्ला झाल्यानंतर हे सगळे नेते का गडबडतात आणि प्रत्येक वेळेला कॅमेरा कसा या नेत्यांचा घात करतो हे मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, कॅमेरा मग तो साधा असो किंवा तो डिजिटल असो किंवा तो साधा फोटो खेचणारा कॅमेरा असो किंवा तो दृश्य एकत्रित करणारा कॅमेरा असो, तुमच्या आमच्या सगळ्यांच्या आयुष्यात आता या कॅमेराचं महत्त्व अनन्यसाधारण झालेलं आहे. म्हणजे बघा, आपल्या हातातला हा जो मोबाईल फोन आहे हा खरं तर संपर्कासाठीचा फोन आहे. म्हणजे संपर्क याच्या या यंत्रावरून आपण एक दुसऱ्याशी संपर्क साधू शकतो. पण आता हे यंत्र काय काय करायला लागलंय, तर हे यंत्र आपल्याला गाणी ऐकवायला लागलंय, हे यंत्र आपल्याला मेल पाठवायला मदत करायला लागलंय, हे यंत्र आपल्याला फोटो काढायला मदत करायला लागलंय, हे आपल्याला दिशा सांगतंय, हे आपल्याला ट्रॅफिक सांगतंय, सगळं काही या यंत्रामध्ये सामावलेलं आहे आणि म्हणून याला स्मार्टफोन म्हटलं जातंय. आता या स्मार्टफोनने अनेकांचे वांदे केले. दोन हजार आठला ज्या वेळेला मुंबईवर अतिरेक्यांचा हल्ला झाला त्यावेळेला रात्रीच्या वेळी हा हल्ला झाला. आधी सगळ्यांना असं वाटलं की हा दोन टोळ्यांमधल्या चकमकीचा किंवा गोळीबाराचा प्रकार असेल, पण अवघ्या काही मिनिटांमध्ये हा सगळा प्रकार काय आहे हे कळलं आणि त्यामध्ये सुद्धा अनेक नागरिकांचे, निष्पाप लोकांचे बळी गेले. हा हल्ला जवळपास तीन दिवस सुरू होता, म्हणजे तो सव्वीस नोव्हेंबरला सुरू झाला आणि तो त्यानंतरचे तीन म्हणजे सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस चालला. आणि त्यानंतर या ठिकाणी नेमकं काय घडलंय हे बघायला राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री Vilasrao Deshmukh पोचले. Vilasrao Deshmukh यांच्याबरोबर त्यांचा अभिनेता असलेला मुलगा रितेश देशमुखही होता आणि रितेश देशमुख याचा मित्र असलेला आणि विख्यात चित्रपट दिग्दर्शक आणि निर्माता रामगोपाल वर्मा हा सुद्धा विलासरावांबरोबर होता. आणि मित्र हो, त्यावेळेला धीरज देशमुख हा सुद्धा विलासरावांबरोबर होता. पण तेव्हा धीरज देशमुखला कोणी फारसं ओळखलं नाही आणि त्यामुळे चर्चा झाली ती विलासरावांची, रितेश देशमुखची आणि रामगोपाल वर्मांची. आता हे जे सगळं फुटेज होतं ना, हे फुटेज राज्य सरकारच्या माहिती आणि जनसंपर्क विभागाचे एक अधिकारी होते, सुरेश वंदिले हे त्यांचं नाव. विलासराव दुसऱ्या म्हणजे तीन दिवसानंतर सकाळच्या वेळेला तिथे पोहोचले होते आणि तेव्हा जे फुटेज होतं हे फुटेज सगळं राज्य सरकारच्या अधिकृत कॅमेरामनकडे पोहोचलेलं होतं. आणि त्यावेळेला हे फुटेज घेण्यासाठी काही पत्रकारांना किंवा कॅमेरामनला तिथे जाऊ दिलं नव्हतं, त्यामुळे त्यांचा काही तसा संदर्भ नव्हता किंवा तसा प्रश्नही नव्हता. हे फुटेज राज्य सरकारच्या एका जबाबदार अधिकाऱ्याने प्रसार माध्यमांना दिलं, सगळ्या चॅनेल्सना दिलं आणि चॅनेल्सना मंत्रालयात बोलवून बोलवून हे फुटेज देण्यात आलं. आता त्यावेळेला हेतू कोणाचा कसा होता, काय होता हे काहीच समजू शकत नाही, पण सुरेश वंदिले या अधिकाऱ्याने जे फुटेज दिलं ते काही मुख्यमंत्र्यांच्या सांगण्यानुसारच दिलं होतं, ते काही त्यांना न सांगता दिलेलं नव्हतं, कारण ते फुटेज किंवा ते दृश्य तितकीच महत्त्वाची आणि संवेदनक्षम होती. आता हे फुटेज सगळ्या चॅनेल्सना मिळालं, तसं ते एन डी टी व्हीला सुद्धा मिळालं होतं. आता मी त्या वाहिनीचं नाव घेतोय कारण सगळ्याच गोष्टी रेकॉर्डवर आहेत. एन डी टी व्हीला मिळालं त्यावेळेला एन डी टी व्हीचे राजकीय पत्रकार होते प्रसाद काथे. प्रसाद काथे यांच्याकडे मिळालेलं हे फुटेज त्यांनी ऑफिसला पाठवलं आणि ती साधारण चार साडेचार वाजताची वेळ होती. या फुटेजवर प्रसाद काथे यांचा फोनही गेलेला होता, पण हे फुटेज तिथे जाईपर्यंत या फुटेजमध्ये काय आहे हे काही फारसं लोकांना लक्षात आलं नव्हतं. आणि झालं असं की याची तीव्रता अनेक चॅनेल्समधल्या रती महारथींना कळली नव्हती, पण एन डी टी व्ही मधल्या डेस्कवर काम करणाऱ्या काही लोकांच्या लक्षात आलं ते, आणि ते त्यांच्या लक्षात यायच्या आधीच प्रसाद काथे यांच्या एका स्त्रोतमुळे किंवा एका माहिती देणाऱ्या एका त्यांच्या व्यक्तीमुळे प्रसाद काथेंच्या हे लक्षात आलं की Vilasrao Deshmukh, रामगोपाल वर्मा आणि रितेश देशमुख यांनी काहीतरी गडबड केली आहे असं ते दृश्य आहे. त्यांनी ऑफिसमध्ये फोन करून ते तपासून घेतलं आणि ते दृश्य तशीच होती. त्यानंतर जो फोनो झाला किंवा त्यानंतर त्यांनी फोनवरून जी काही माहिती दिली, प्रत्यक्षात प्रसाद काथे तिथे नव्हते, पण राज्य सरकारनेच स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेतली होती. मुख्यमंत्री कार्यालयाने स्वतःच्या हाताने स्वतःचं बट्ट्याबोळ करून घेतलेला होता. आणि त्यानंतर संध्याकाळी सातचं बुलेटिन हे सगळं राष्ट्रीय वाहिन्यांवरती महत्त्वाचं बुलेटिन म्हणून समजलं जातं. सात वाजताच्या बुलेटिनमध्ये प्रसाद काथे यांचा पुन्हा एकदा फोनो गेला आणि त्या फोनोने विलासरावांचं होत्याचं नव्हतं केलं. ते दृश्य, तो प्राईम टाईम आणि या सगळ्यामध्ये विलासरावांची परेड झाली. दिल्लीमध्ये प्रचंड गोंधळ झाला आणि त्यानंतर एक अत्यंत वरिष्ठ पत्रकार आहेत, राजकीय संपादक होते ते एन डी टी व्हीचे, त्यांना देखील काँग्रेसच्या काही बड्या नेत्यांनी फोन केले. हे जे वरिष्ठ पत्रकार आहेत यांना टोपण नावाने बोललं जातं, म्हणजे संपूर्ण राजकीय क्षेत्रात त्यांना टोपण नावाने हाक मारतं. आणि या टोपण नावाने हाक मारणाऱ्या पत्रकारांचा खरा स्नेह हा काँग्रेसच्या बाजूने होता. ते वेळोवेळी काँग्रेसला मदत करायचे. बघा, पत्रकार आहेत तर राजकीय पक्षांशी त्यांची जवळीक असते, त्यामुळे त्याच्या त्या म्हणण्यामध्ये काही अर्थ नसतो की हा कोणत्या पक्षाचा, कारण जो माणूस आपलं बीट कव्हर करतो त्याचं बीट कव्हर करत असताना त्या पत्रकाराचा त्या राजकीय पक्षाबरोबर, त्यातल्या नेत्यांबरोबर, आमदारांबरोबर स्नेह वाढतो. यात मला काही गैर वाटत नाही, कारण प्रत्येक गोष्ट संशयाने बघायला गेलं तर कामच होऊ शकत नाही. आता अशा वेळेला त्या राजकीय संपादकाने सुद्धा सांगितलं विलासराव देशमुखांना, काहीही करता येणार नाही. विलासरावांचा प्रयत्न होता की ती स्टोरी उतरवावी, पण ते काही जमलं नाही. आणि त्यानंतर उपमुख्यमंत्री R.R Patil यांनी आणखी एक घोळ केला. राष्ट्रवादी काँग्रेसमधले एक मुस्लिम नेते होते, त्यांनी R.R Patil यांना एक डायलॉग सांगितला की बडे बडे शहरों में छोटे छोटे हादसे होते. आर आर पाटलांनी तो डायलॉग बोलला आणि एका डायलॉग नंतर R.R Patil यांना राजीनामा द्यावा लागला होता. R.R Patil यांना राजीनामा द्यावा लागल्यानंतर काँग्रेसमधून आणखी प्रेशर वाढलं दिल्लीतून आणि Vilasrao Deshmukh यांना राजीनामा द्यावा लागला. तो राजीनामा देण्याच्या आधी विलासराव देशमुखांनी सह्याद्री अतिथीगृहावर एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये मला आजही आठवतंय की प्रसाद काथे यांना एक प्रश्न विचारायचा होता. प्रश्न विचारण्यासाठी प्रसाद काथे यांनी हात उंचावला. त्यावेळेला विलासराव म्हणाले, बोला मिस्टर काथे. त्यांचं हे जे तीन शब्द होते, बोला मिस्टर काथे, या शब्दांमधली जरब, संताप, राग, द्वेष हे सगळं त्यामध्ये ओतप्रोत भरलेलं होतं. आणि त्यानंतर विलासराव देशमुखांनी राजीनामा दिला त्या पत्रकार परिषदेनंतर. आता हे तुम्हाला मी का सांगतोय, कारण एका बाजूला अतिरेकी हल्ला झाला आणि दुसऱ्या बाजूला राज्याच्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी केलेली गल्लत ही त्यांना पदावरून उतरवण्यासाठी कारणीभूत ठरली. आता सुद्धा तेच होतंय. आता दिल्लीमधून devendra fadnavis आणि eknath shinde यांच्याबद्दल भाजपच्या केंद्रीय पातळीवर नाराजी आहे. आता कोणी लोक म्हणतील की तुम्ही हे दिवस कोणता आहे आणि तुम्ही राजकारणाचं काय सांगताय, तेव्हाही दिवस मित्रांनो तेच होते, आताही तेच आहेत. तेव्हा मुंबईवर हल्ला झाला होता, आता पहलगाम मध्ये जम्मू काश्मीरमधल्या निष्पाप निरागस लोकांवर हल्ला झालाय. तेव्हा बळी गेलेल्यांची संख्या खूप मोठी होती, पण पदावरून दोन मोठ्या नेत्यांना जावं लागलं होतं. आता Vilasrao Deshmukh आपल्यामध्ये हयात नाहीयेत आणि स्वर्गीय R.R Patil सुद्धा हयात नाहीयेत. मित्र हो, ज्या वेळेला हे सगळं घडलं त्यावेळेला पत्रकारांचा कॅमेराच किंवा कॅमेऱ्यातली दृश्य आणि त्यानंतरचे वाद हेच या दोन्ही मोठ्या नेत्यांना, म्हणजे आज devendra fadnavis आणि eknath shinde यांच्यापेक्षा स्वर्गीय Vilasrao Deshmukh आणि स्वर्गीय R.R Patil यांचा ऑरा, त्यांचं काम, त्यांचं ग्लॅमर आणि त्यांचं राजकीय वावरणं हे आजच्या दोन्ही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांपेक्षा मोठं होतं. ही सगळी माहिती जी मी आपल्याला सांगतोय ती एक पत्रकार म्हणून मी त्याचा साक्षीदार आहे, पण ही सगळी माहिती ज्येष्ठ पत्रकार आणि संपादक अतुल कुलकर्णी यांनी मुंबईवरचा जो सव्वीस अकरावरचा हल्ल्यानंतर जे पुस्तक लिहिलंय त्या पुस्तकामध्ये सुद्धा आहे. आता सुद्धा तेच होतंय. आता प्रश्न आहे, त्यावेळेला विलासरावांचा बळी गेला, आता कोणाचा जाणार? कारण दिल्लीमध्ये असलेली जी नाराजी आहे ती इतक्यासाठीच आहे, devendra fadnavis यांनी निर्णय घ्यायला उशीर केला. त्यांनी जरूर पर्यटन मंत्री असलेल्या गिरीश महाजन यांना पाठवलं, पण गिरीश महाजन यांना पाठवत असताना एरवी प्रत्येक संकटामध्ये हिरिरीनं भाग घेणारा आणि आपत्कालीन परिस्थितीमध्ये झटापट निर्णय घेत लोकांना मदत करणारा नेता आपल्या मंत्रिमंडळात असताना, आपल्या जवळ असताना देवेंद्र फडणवीसांनी eknath shinde यांना का पाठवलं नाही? eknath shinde यांनी जे काही केलं त्याची दृश्य आली, त्याच्याबद्दल टीका झाली, त्याच्यावर त्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. आज एका मोठ्या दैनिकाबरोबर बोलताना त्यांनी या संदर्भात असं ते म्हणालेत की जेव्हा लोकांवर संकट येतं तेव्हा मी हातावर हात घेऊन बसू शकत नाही. हे खरं आहे की eknath shinde हा एक वेगळ्या पद्धतीचा माणूस आहे. कोणी संकटात असेल तर त्याला धाव घ्यायला आवडतो. मग असा खेळाडू, असा नेता, असा आपला सहकारी, असा आपला भिडू आपल्या बरोबर असताना देवेंद्र फडणवीसांना हे श्रेय एकनाथ शिंदेना मिळू द्यायचं नव्हतं का? आणि मग जर समजा पर्यटन मंत्री तिथे गेलेले आहेत तर उपमुख्यमंत्री म्हणून ज्या वेळेला eknath shinde तिथे गेले त्यावेळेला हा ताळमेळ या दोन्ही नेत्यांना, म्हणजे खरं तर तिन्ही नेत्यांना राखता आला नाही, हे त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं एक कारण आहे. हे जाताना एकनाथ शिंदेंनी केलेल्या चुका, बरोबर नेलेले पत्रकार. आता विलासराव देशमुखांनी बघा, ज्या वेळेला तुमची अडचण ठरलेली असते त्यावेळेला ती होणार असते. विलासरावांनी नेले होते का काही कॅमेरामन? नाही नेले होते. एका सरकारी कॅमेरामनने काढलेली दृश्य सुरेश वंदिले नावाच्या अधिकाऱ्याने मुख्यमंत्र्यांच्या परवानगीने सगळ्यांना वितरित केली. आता सुद्धा तसं करता आलं असतं, पण वेगवेगळी गाणी इंस्टाग्रामवर लावणं किंवा जे काही केलं पत्रकारांनी तिथे गेलेल्या, त्याच्यामुळे eknath shinde यांची नाचक्की झाली, त्यांच्यावर जोरदार टीका झाली. आता हे सगळं devendra fadnavis यांच्यासारख्या हुशार, चाणाक्ष आणि भविष्याचा वेध घेणाऱ्या नेत्याला कळू शकत नव्हतं का? कळलं नाही का की त्यांना eknath shinde यांना नीचा दाखवायचा होता म्हणून हे सगळं झालं? आता हे सगळं सुरू असताना चंद्रशेखर बावनकुळेंनी तर त्यावर कडी केलेली आहे. chandrashekhar bawankule असं म्हणालेत, दोन हजार चौतीस पर्यंत devendra fadnavis हेच मुख्यमंत्री राहणार आहेत. याच्यावर पत्रकारांनी, कारण आता पत्रकारितेचा ट्रेंड बदललाय, ते हे म्हणाले तर तुम्ही काय म्हणा म्हणणार, हा ट्रेंड आलाय. त्यामुळे देवेंद्र फडणवीसांच्या या विधाना बाबतच्या या विधानाबद्दल जे चंद्रशेखर बावनकुळेंनी केलं होतं, पत्रकारांनी शिंदेंना विचारलं, ते म्हणाले हात जोडत त्यांना शुभेच्छा आहेत. खरं तर त्यांना हा सुद्धा शब्द नाहीये, शुभेच्छा आहेत एवढा शब्द होता. आता हे सगळं झाल्यानंतर chandrashekhar bawankule यांनी पुन्हा त्याच्यावरचं स्पष्टीकरण दिलेलं आहे. एकूणच काय तर या devendra fadnavis सरकारमध्ये कुठल्याही स्वरूपाचा ताळमेळ नाहीये. हे खरं आहे की फडणवीस हुशार आहेत, निर्णय चांगले घेतात, सरकार त्यांच्याकडे बहुमताचं आहे, बरोबर eknath shinde आहेत, अजित पवार आहेत, हे सगळं जरी खरं असलं तरी कोण काय करतंय याचा कोणालाच थांगपत्ता लागत नाहीये. मित्र हो, मी आपल्याला सांगतोय की दिल्लीमध्ये फडणवीस आणि शिंदे यांच्या कार्यशैलीबद्दल नाराजी आहे. आता या नाराजीचा फटका आताच बसणार आहे का? तर कदाचित नाही, कारण भाजप ही काँग्रेसचीही बाब झालेली आहे. का तर काँग्रेसमध्ये एखादा निर्णय यायला काही वेळ द्यावा लागतो, प्रतीक्षा करावी लागते आणि थंडा करके खाओ ही काँग्रेसची नीती आहे. त्यापेक्षा मोठी नीती ही भाजपची आहे. भाजप, मोदी शहांचं जे भाजप आहे ते कधीही झटपट निर्णय घेत नाही. दोन हजार चौतीस पर्यंत, म्हणजे ही टर्म आहे दोन हजार एकोणतीस पर्यंतची, तोपर्यंत सुद्धा devendra fadnavis राहणार आणि दोन हजार एकोणतीस नंतर दोन हजार चौतीस हा पुढचा टप्पा, म्हणजे पुढची दहा वर्ष devendra fadnavis राहणार आहेत. हे चंद्रशेखर बावनकुळेंचं जे विधान आहे ते विधान नुकतंच जे चंद्रकांत पाटलांनी विधान केलं होतं की माझी सगळी मंत्रालयं झालेली आहेत, मला गृह मंत्रालय आता फक्त करायचं बाकी राहिलेलं आहे, chandrashekhar bawankule यांचे आणि devendra fadnavis यांचे संबंध आपल्या सगळ्यांना माहिती आहेत आणि त्यामुळे दोन हजार चौतीस पर्यंत मुख्यमंत्री पदावर राहण्याचं जे काही विधान आहे ते बावनकुळेंनी भाबडेपणानं केलंय की खुळेपणानं केलंय हे आपल्याला नजीकच्या काळात कळणार आहे. दोन हजार आठच्या अतिरेकी हल्ल्यानंतर तत्कालीन मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना घरी जावं लागलं होतं, कारण त्यांना सुद्धा प्रसिद्धी आणि बोलबच्चनगिरी नडली होती. आता त्याच दोन हजार आठचा फ्लॅशबॅक होणार की नाही याच्याकडे आपण फक्त डोळे लावून बसायचे, कारण आपण बिचारे प्रेक्षक आहोत. राजकीय पटावर आणि सारीपाटावर जे जे घडतंय ते शांतपणे बघणं हेच आपलं काम आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं की ही नेत्यांची चमकूगिरी आणि बोलबच्चनगिरी या दिवसांमध्ये खरंच गरजेची आहे का? जी गोष्ट दोन हजार आठला देशमुख आणि पाटलांच्या बाबतीत झाली तसं काही फडणवीस आणि शिंदे यांच्या बाबतीत होऊ शकतं का? आपल्याला काय वाटतंय? आपण आमच्या इनबॉक्समध्ये मित्र हो आपल्या प्रतिक्रिया संसदीय शब्दात आणि संक्षिप्त स्वरूपात जरूर पाठवा, त्यांचा आदर केला जाईल. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.